चटपटीत डिश आणि आजची डिश घरच्या साहित्यामध्ये आहे. बघूनच वाटत आहे ना की आत्ताच बनवायला पाहिजे, त्याचप्रमाणे घरी साहित्य असते त्याचपासून ही डिश बनलेली आहे. इथे मी मीडियम आकाराचे दोन बटाटा घेतलेले, साल काढून घेतलेला आहे, पाण्यामध्ये छान असं ठेवलेले आणि आता आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊया. बारीक कापून घ्यायचे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊया. पाणी घ्यायचं नाही. मीडियम आकाराचा कांदा घेतलेला, बारीक कापून घेतलेला कांदा टाकलेला आहे. दोन हिरवी मिरची घेतलेल्या आहे, थोडंच आलं टाकलेलं आहे आणि कोथिंबीर. बघा छान असं मी मिक्सरमध्ये फिरून घेतलं, प्युरी बनवून तयार आहे. यामध्ये आपण मीठ टाकूया, चवीनुसार मीठ, हळद, आमचूर पावडर, जिरा पावडर, चिली फ्लेक्स आणि वरून कोथिंबीर टाकूया. कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकलेला, थोडंच तेल टाकूया आणि जिरं टाकलेलं आहे. जिरं झालं की आपण यामध्ये तीळ टाकूया. पोहा खायच्या चम्मचने एक चम्मच तीळ झाली की आपण जो प्युरी बनवून घेतलेली होती मिक्सरच्या पॉटमध्ये ते टाकूया. छान असं फिरवत राहायचं. कमी गॅस ठेवलेला आहे. यामध्ये अर्धा कप रवा टाकलेला आहे. घरच्या साहित्यामध्ये डिश आहे आणि ही डिश खाण्याकरता खूप छान लागत असतं. फिरवत राहायचं, घट्ट येणार. थंडीच्या दिवसमध्ये गरम गरम खाण्याची इच्छा होत असते तर सहज आपण ही डिश बनवू शकतो. बघा छान असं घट्ट आलेलं आहे. आता आपण थंड होण्याकरिता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा सहज आपण घरी जे साहित्य आहे त्यापासनं वेगवेगळ्या पद्धतीने डिश बनवू शकतो. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड होण्याकरिता बाजूला ठेवलेलं. थंड झालं की यामध्ये आपण त्याच कपने फुल एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्याप्रमाणे मध्ये आपण चपाती बनवत असतो त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर ज्या प्रमाणात यामध्ये पीठ लागणार त्याप्रमाणे आपण थोडं थोडं टाकूया. बघा, फुल कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, तर इथे मी छान असं चपाती बनवत असतं त्याप्रमाणे पीठ मळून घेतलेलं आहे. थोडेच उरलेले आहे पीठ. आता आपण पुरी, पुरी लाटत असतो त्याप्रमाणे लाटून घेऊया किंवा एक मोठी चपाती बनवून त्याला आपण वाटी, ग्लास किंवा जे पण साहित्य असेल त्यांनी आकार देऊ शकतो. याप्रमाणे छान असं चपाती बनवत असतो त्याप्रमाणे चपाती लाटलेली आहे. इथे आपल्याला खूप जाड पण नाही लाटायचं आहे आणि खूप पातळ पण नाही. आपण तेलामध्ये सोडणार तर फुलायला पाहिजे. याप्रमाणे पुरी लाटत असतो त्याप्रमाणे आपण लाटून घेणार आहे. मी इथे छोटासा डब्बा घेतलेला आणि छान असा आकार देत आहे. चटपटीत डिश आहे आणि बटाटा मुलांना तसेच मोठ्यांना बटाटा सगळ्यांना आवडत असतं. सहज आपण घरी जे साहित्य आहे त्यामध्ये छानशी अशी डिश बनवत आहे. या पद्धतीने छान असा मी आकार देत आहे. कटर असेल कटरनी पण केलं तरी चालेल. वाटी, ग्लास, आपल्या घरी जे पण साहित्य असेल त्यांनी छान असा आकार देऊन दिलेला आहे. खूप छान चविष्ट लागतं ही डिश खाण्याकरिता. कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकलेलं, तेल गरम होऊ द्यायचं, नंतरच आपल्याला डिश तेलामध्ये सोडायची आहे. इथे मी मोठाच गॅस ठेवलेला आहे. तेल गरम झाल्यावरच ते पुरी तेलामध्ये सोडायची, तेव्हाच आपली पुरी छान फुलून येणार. बघा, छान अशी पुरी फुलून येत आहे. यासोबत दही, चटणी किंवा लोणचं तुम्हाला जे आवडत असेल ते या पुरीसोबत खाण्याकरता घेऊ शकतो. बघा, या पद्धतीने छान अशा मी पूर्ण पुरी तळून घेतलेल्या आहे. चटपटीत डिश छान अशी बनलेली आहे. बघा, छान अशी पुरी चटपटीत डिश बनलेली आहे. यासोबत पिकल किंवा सॉस, दही नसेल या पद्धतीने पण तळून घेतलं आणि खाण्याकरता घेतले तरी छान लागणार, कारण, कारण यामध्ये आपण चाट मसाला, आमचूर पावडर, पूर्ण मसाला टाकलेला आहे, त्यामुळे ही पुरी छान चविष्ट बनलेली आहे. सहज आपण चटपटीत डिश घरच्या साहित्यामध्ये आज आपण बनवलेली आहे. बनवून बघा. प्रवासामध्ये घेऊन जाण्याकरता पण ही डिश खूप छान आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.